तुम्ही सोमवारचे व्रत करताय का? सोमवारची व्रतकथा नसाल करत तर एकदा ही कथा नक्की ऐका, तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. सोमवारचा दिवस विशेषतः भगवानशिव आणि चंद्रदेवाची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. विशेषतः सोमवार व्रत करणे आणि त्याची कथा वाचन करणे अत्यंत लाभकारी मानले जाते. हे व्रत केल्याने मानसिक शांती मिळते, तसेच विविध समस्यांपासून मुक्ती मिळते. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे UTHINK twenty four या चॅनलवर. UTHINK twenty four, जिथे विचार थांबत नाहीत तर न कथा नवीन जिवंत होतात. UTHINK, जिथे विचारांना नवी उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सोमवार व्रत पूजा विधी. सोमवार व्रताची पूजा ब्रह्ममुहूर्तात केली पाहिजे. या दिवशी आपल्याला प्रातःकाळी उठून स्नान करावे. नंतर एक पवित्र स्थान निवडून त्यावर भगवानशिव, चंद्रदेव आणि पार्वती मातेची पूजा केली पाहिजे. सर्वप्रथम एक पांढरं कपड ठेवा. त्यावर तांबे, सोमवार यंत्र आणि भगवान शिवाची मूर्ती किंवा शिवलिंग ठेवा. पूजा करताना बेलपत्र, पुष्प, अक्षता, पाणी आणि दक्षिणा इत्यादी पूजन सामग्री ठेवावीत. पूजा केल्यानंतर व्रतकथा वाचली पाहिजे. व्रताची समाप्ती झाल्यावर भगवान शिवाला नैवेद्य अर्पण करा आणि त्यानंतर तुळशीच्या झाडाला पाणी द्या. दिवसात एकच वेळ अन्न सेवन करा आणि बाकी वेळ उपाशी राहा. सोमवार व्रत कथा. एका मोठ्या साहुकाराच्या जीवनात सर्व काही होतं, ऐश्वर्य, धन, सुख, परंतु त्याला एकच गोष्ट हवी होती, ती म्हणजे संतान सुख. त्याच्या घरात कोणताही मुलगा नाही. त्याने अनेक वेळा भगवानशिव आणि चंद्रदेवाची पूजा केली, व्रत धरले, तरीही संतान प्राप्तीच होईना. शिवजीच्या भक्तीमुळे एक दिवस देवी पार्वती शिवजीकडे म्हणाल्या, हे महादेव, हा साहुकार तुमचा अनन्य भक्त आहे. तो प्रत्यक्षात तुमची पूजा निष्ठेने करतो. कृपया त्याच्या संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण करा. पार्वती मातेची विनंती ऐकून शिवजीने चंद्रदेवांकडून साहुकाराला संतान सुख मिळवून देण्याचे वचन घेतले.
काही दिवसातच साहुकाराच्या घरात एक सुंदर संतान जन्माला आली आणि त्याचे जीवन आनंदाने भरून गेले. ही कथा आपल्याला शिकवते की शिवजीच्या व्रताच्या कर्तव्याबद्दल दृढ विश्वास ठेवावा लागतो. हे व्रत योग्य पद्धतीने आणि श्रद्धेने केल्याने आपली इच्छाशक्ती पूर्ण होऊ शकते आणि जीवनातील कष्टांपासून मुक्ती मिळवता येते. सोमवार व्रत केल्याने केवळ पुण्य मिळत नाही, तर जीवनातील शांती आणि सुख संपत्तीही वाढते. शिवभक्ती आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या जीवनात नवचैतन्य आणतो. सोमवार व्रताची पूजा आपल्या जीवनात शांती आणि समृद्धी आणणारी आहे. जर आपण या व्रताचे योग्य पालन केले तर आपल्याला सुख, समृद्धी आणि मानसिक शांती मिळू शकते. या व्रताने जीवनाच्या सर्व समस्या सुटतात आणि त्यातून भगवान शिवाच्या कृपेसोबत आपली इच्छाही पूर्ण होऊ शकते. तुमचं जीवन खुशाली आणि समृद्धीने भरलेलं असो, अशी आमची सदिच्छा आहे. पार्वती देवीने भगवान शंकरांकडून विचारले की हे महादेव, हा साहुकार तुमचा अनन्य भक्त आहे. तो प्रत्येक सोमवारला तुमची पूजा करतो आणि व्रत ठेवतो. कृपया त्याची इच्छा पूर्ण करा. जर तुम्ही तुमच्या भक्तांची इच्छा पूर्तता केली नाहीत तर कोण तुमची पूजा आणि भक्ती करेल? पार्वती देवींच्या आग्रहावरून भगवान शंकर म्हणाले, हे पार्वती, हा संसार एक कर्मक्षेत्र आहे. येथे जो काही करत आहे त्याला त्याचे फळ मिळते. जो कर्म करतो त्याला त्याचे परिणाम भोगावेच लागतात. पार्वती देवी अजून आग्रह करत म्हणाल्या, हे महादेव, हा साहुकार केवळ संतानविन आहे आणि त्याला एकच दुःख आहे. कृपया त्याला संतान मिळवून द्या. भगवान शंकर म्हणाले, त्याच्या भाग्यात संतान नाही, तरीही मी त्याला संतान देतो. परंतु ती संतान बारा वर्षापेक्षा अधिक जिवंत राहू शकणार नाही. यापेक्षा अधिक काही मी त्याच्यासाठी करू शकत नाही. हे सर्व साहुकार ऐकत होता. त्याने ना आनंद व्यक्त केला आणि ना दुःख. तो पूर्वीप्रमाणे भगवान शंकराची पूजा व व्रत करत राहिला.
काही काळानंतर साहुकारच्या पत्नीला गर्भधारण झाली आणि दहाव्या महिन्यात ती एक सुंदर पुत्राला जन्म देते. घरात आनंद आणि उत्सव सुरू झाला. मात्र साहुकार भगवान शंकरांनी दिलेल्या बारा वर्षाच्या मर्यादेची कल्पना होती. त्यामुळे तो त्याच्या आनंदाला जास्त व्यक्त करत नाही आणि याबद्दल इतरांनाही काहीही सांगत नाही. बालक हळूहळू मोठा होऊ लागला. जेव्हा तो अकरा वर्षाचा झाला त्यावेळी त्याच्या आईने साहुकारला सांगितले की त्याच्या मुलाचे विवाह आयोजन करायला हवे. साहुकारने उत्तर दिले, मी त्याला काशीला शिक्षणासाठी पाठवीन. साहुकारने त्याच्या सासऱ्याला बोलावून सांगितले की तुम्ही या मुलाला काशीला पाठवा आणि त्याला योग्य शिक्षण द्या. मार्गात जिथे थांबाल तिथे यज्ञ करा आणि ब्राह्मणांना भोजन द्या. त्याचप्रमाणे मामा भाचे काशीच्या मार्गावर निघाले आणि यज्ञ, दान, ब्राह्मण भोजन करत जात होते. एका शहरात ते पोहोचले जिथे राजा त्यांच्या कन्येच्या विवाहाची तयारी करत होता. राजा एका राजकुमाराच्या लग्नासाठी वरात घेऊन आला होता, पण तो एका डोळ्याने काना होता. राजाला काळजी होती की जर कन्येच्या कुटुंबाला त्याच्या शारीरिक अपंगतेची माहीत झाले तर लग्नात अडथळा येऊ शकतो. राजाला सावकाराच्या सुंदर मुलाकडे पाहून एक विचार सुचला आणि त्याने सावकाराच्या मुलासाठी आणि मामा भाचेशी बोलून लग्न पूर्ण करण्याची विनंती केली. त्याने सांगितले की तुम्ही आमचे विवाह पूर्ण करा, आम्ही तुम्हाला खूप पैसा देऊ. सावकाराच्या मुलाने आणि मामा भाच्याने राजाचा प्रस्ताव स्वीकारला आणि विवाह सोहळा पूर्ण केला. नंतर सावकाराच्या मुलाने राजकुमारीच्या ओढणीवर एक गुप्त संदेश लिहिला, तुमचा विवाह माझ्यासोबत झाला आहे, पण ज्याच्याशी तुम्हाला पाठवले जाईल तो एका डोळ्याने काना आहे. मी काशीला जात आहे. राजकुमारीने हे वाचल्यावर काना राजकुमारासोबत जाण्याशी नकार दिला आणि तिने सांगितले की माझा विवाह त्याच्याशी झाला आहे जो काशीला गेला आहे. राजकुमारीचे वडील हे ऐकून तिला पाठवण्यास नकार दिला आणि अशी वरात परत गेली. दुसरीकडे सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा काशीला पोहोचले. तिथे सावकाराचा मुलगा शिक्षण घेऊ लागला आणि त्याचे मामा यज्ञ आणि दानात वेळ घालवत होते. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनात चांगले कर्म आणि विश्वास असला तर ईश्वर आपले मार्गदर्शन करते. सावकाराच्या विश्वास आणि भगवान शंकराच्या कृपेने त्याची संतानाची इच्छा पूर्ण झाली. अशा प्रकारे काही महिने उलटले. जेव्हा त्या मुलाचे वय बारा वर्षाचे झाले तेव्हा त्याच्याच मामाने यज्ञाचे आयोजन केले होते. अचानक त्या मुलाची तब्येत बिघडली आणि त्याच्या मामाने त्याला सांगितले की तुम्ही आत जाऊन झोपा.
मुलगा आत जाऊन झोपला आणि काही वेळेतच तो मेला. जेव्हा त्याच्या मामाला त्याचा मृत्यू झाल्याचे समजले तेव्हा तो अत्यंत दुःखी झाला. त्याने ठरवले की यज्ञ पूर्ण करणे आवश्यक आहे, नंतरच काही विचार करेल. त्याने यज्ञ पूर्ण केला आणि नंतर जोरजोरात रडायला लागला. सुदैवाने शिवजी आणि पार्वतीजी त्या ठिकाणी जात होते. पार्वतीजींनी शिवजींना सांगितले की हे नाथ, काही व्यक्ती रडत आहेत, त्यांच्या दुःखाचे निवारण करा. जेव्हा शिवजी आणि पार्वतीजी तेथे पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले की एक मुलगा मरण पावलेला आहे. पार्वतीजींनी त्याला ओळखले आणि भगवान शंकरांकडून त्याच्या मृत्यूचे कारण विचारले. शिवजींनी सांगितले की हे गौरी, या मुलाची आयुर्वृद्धी संपली आहे. त्याचे आयुष्य इतकेच होते. पार्वतीजी विनम्रपणे म्हणाल्या, महाराज, कृपया या मुलाला पुन्हा जिवंत करा, नाहीतर त्याचे माता-पिता त्याच्या वियोगात दुःखी होऊन प्राणत्याग करतील. शिवजींनी पार्वतीजींच्या विनंतीनुसार त्या मुलाला जिवंत केला. शिवजींच्या कृपेने मुलगा जिवंत झाला. नंतर शिवजी आणि पार्वतीजी शिवधामकडे निघून गेले. शिक्षा पूर्ण केल्यानंतर मुलगा आणि त्याचा मामा यज्ञ करीत आणि ब्राह्मणाला भोजन आणि दक्षिणा देत आपल्या घराकडे चालले. रस्त्यात ते त्याच शहरात आले जिथे मुलाचा विवाह झाला होता. तिथे पोहोचल्यावर त्याने यज्ञ सुरू केला. ज्यावेळी यज्ञ चालू होता तेव्हा मुलाच्या सासरचे म्हणजे राजा जे घोड्यावर बसून आपल्या सेवकांसोबत जात होते त्याने त्या मुलाला ओळखले. राजा त्याला महालात नेला आणि उत्तम सेवा केली. काही काळ महालात राहिल्यानंतर मुलाने राजाकडून परवानगी घेतली. राजा त्याची कन्या त्याच्यासोबत पाठवून मोठा धन आणि दास दास्यांसोबत पाठवले. जेव्हा ते आपल्या गावात परत आले तेव्हा मुलाच्या मामाने सांगितले की मी तुमच्या आई वडिलांना तुमच्या येण्याची बातमी देऊन आलो आहे. तुम्ही तुमच्या पत्नीसोबत इथे आराम करा. मुलाच्या मामा यांनी घरी येऊन पाहिले की मुलाच्या आई वडिलांनी छतावर बसून हे ठरवले होते की जर आमचा मुलगा जिवंत परत आला तर आम्ही छतावरून खाली उतरणार नाही, नाहीतर आम्ही आत्महत्या करू. मुलाच्या मामाने त्यांना सांगितले की त्यांचा मुलगा पत्नी आणि मोठ्या धनसंपत्तीसह परत आलाय.
तेव्हा सावकार आणि त्याची पत्नी विश्वास ठेवले आणि छतावरून उतरून आपल्या मुलांचे स्वागत केले. सर्वजण आनंदाने राहू लागले. जो कोणी सोमवार व्रत ठेवतो आणि प्रेमपूर्वक या कथेचे वाचन आणि श्रवण करतो त्याच्या सर्व दुःखांचे निवारण होते, त्याच्या सर्व इच्छांचे पूर्णत्व होते आणि त्याला शिवलोकांची प्राप्ती होते. सोमवार व्रताचे महत्त्व. हे व्रत ग्रहण, जप, ध्यान, हवन, उपासना आणि दान यासारख्या सत्कर्मासारखे फळ देते. श्रावण महिन्यात केदारनाथ येथील ब्रह्मकमळ पूजा, दर्शन, अर्चन आणि केदार क्षेत्रामध्ये निवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. यामुळे भगवान शंकराची कृपा मिळवता येते आणि हे सर्व लाभ सोमवार व्रताने देखीलच मिळतात. सोमवार किमान सो किमान सोळा सोमवार करावेत. सोमवारबद्दलचे काही मनात येणारे प्रश्न. प्रश्न, सोमवार व्रताचे काय लाभ आहेत? उत्तर, सोमवार व्रताने स्त्रियांना पती आणि संतानाचे सुख मिळते. प्रश्न दुसरा, सोमवार व्रतामध्ये कोणाची पूजा केली जाते? उत्तर, सोमवार व्रतामध्ये भगवानशिव आणि चंद्रमाची पूजा केली जाते. प्रश्न तिसरा, सोमवार व्रताचे नियम काय असतात? उत्तर, सोमवार व्रत करणाऱ्यांना एकच वेळ फलाहार करावा लागतो. मित्रांनो, ही होती सोमवारची व्रतकथा. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्कीच शेअर करा. आपली काळजी घ्या. धन्यवाद.